बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या सगळ्या बातम्या आपण विस्तारानं बघणार आहोत. सुरुवातीला आपण बातमी बघणार आहोत राज्यातली महत्त्वाची, कारण आयएमडीच्या जीएफएस मॉडेलनुसार राज्यात वीस जानेवारीपासून किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. राज्यात विदर्भामध्ये विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये किमान तापमान बा दहा अंश सेल्सिअसपर्यंत, तर मराठवाडा आणि उत्तर तसंच मध्य महाराष्ट्रातही काही भागात किमान तापमान चौदा डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई, ठाणे या भागातही पारा सोळा डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली येईल असा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलाय. उत्तर भारतात थंडीची लाट आहे आणि त्याचा परिणाम म्हणून येत्या काही दिवसात थंडी जाणवणार असल्याचा अंदाज व्यक्त होतोय. आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर.
रेणुका, गेल्या काही दिवसांमध्ये मुंबईसह महाराष्ट्रामध्ये थंडी गायब झाली होती. वास्तविकतेत मकर संक्रांतीनंतरनं थंडी ही जात असते, पण यावेळेसचं निसर्ग चित्र थोडंसं जरा वेगळंच दिसतंय. आता पुढील काही दिवसांमध्ये राज्यामध्ये परत एकदा थंडी येणार आहे. विशेषतः विदर्भ, पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या ठिकाणी दहा दहा अंश सेल्सिअसपेक्षा पारा खाली येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे मुंबईत देखील जो पारा आहे तो किमान तापमानाचा पंधरा ते सोळा अंश सेल्सिअस पर्यंत येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आपण माहिती आहे की मागील महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये मुंबईसह महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या भागांमध्ये अचानक पाऊस पडला होता आणि हिवाळा आहे की पावसाळा आहे अशी स्थिती झाली होती.
हम्म
आता परत एकदा मकर संक्रांतीनंतर वास्तविकतेत उन्हाळा सुरू होतो, तापमाना मग किमान तापमानामध्ये घट होते आणि कमाल तापमान हे वाढताना दिसतं. अशी वेगळं निसर्ग चित्र परत एकदा दिसेल असं सांगितलं जातं.
हो धन्यवाद सागर या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्याच्यामुळे वीस जानेवारीपासून म्हणजे उद्यापासून तापमानात घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे आणि काही जिल्ह्यामध्ये तापमान दहा डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली येईल असं देखील आता हवामान विभागानं स्पष्ट केलंय. कुलाबा वेधशाळेनं हा अंदाज वर्तवलाय. आणि आता सुरत जवळची एक धक्कादायक आणि दुःखद बातमी, कारण सुरत जवळच्या कोसंबामध्ये एक भीषण अपघात झालाय, ज्यात सतरा मजुरांचा जागीच मृत्यू ओढवलाय. रस्त्याच्या कडेला एका झोपडीमध्ये हे मजूर झोपले होते. पहाटे एका डंपर चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा डंपर थेट झोपडीत घुसलाय. अपघात इतका भीषण आहे की बावीस पैकी सतरा जणांचा जागीच मृत्यू झालाय. हे सगळे मजूर मूळचे राजस्थानचे होते. राजस्थानच्या बांसवाडा जिल्ह्यातून ते काम शोधण्यासाठी सुरतमध्ये आले होते. चालक आणि क्लीनरची प्रकृती देखील गंभीर आहे अशी देखील माहिती आता समोर येते. कोसंबा म्हणजे सुरतमधल्या कोसंबा भागातली ही अत्यंत भीषण घटना आपण बघतोय.
સુરત ગ્રામ્ય જિલ્લા પોલીસના કોસંબા પોલીસ સ્ટેશન વિસ્તારમાં આવેલ પાલોદ ચોકીથી કીમ માંડવી તરફ જતા રસ્તા ઉપર મોડી રાતના એક મોટી દુર્ઘટના બનેલ છે, જે દુર્ઘટનામાં ડમ્પર ચાલક દ્વારા ફૂટપાથ પર સોયેલ મજૂરો ઉપર ડમ્પર ચડી ગયેલ છે. પ્રાથમિક વિગત મુજબ કુલ તેર વ્યક્તિઓના મૃત્યુ થયા છે, જેમાં બાર વ્યક્તિઓના મૃત્યુ ઘટના સ્થળ પર અને એક સારવાર દરમિયાન મૃત્યુ થયેલ છે. આ બનાવ શેરડી ભરેલો ટ્રેક્ટર અને ડમ્પર ની વચ્ચે પહેલા અકસ્માત થતા બનાવ બનેલ છે. ત્યારબાદ ડમ્પર ચાલકનું બેલેન્સ નહીં રહેતા તે ફૂટપાથ ઉપર ચડી ગયેલ અને આ દુર્ઘટનાનો બનાવ બનેલ છે.
आपण बघतो या भीषण घटनेची ही माहिती आपण बघितली. अपघाताची बातमी होती सुरतमधली. आता पुन्हा एकदा येतोय राज्यातल्या बातम्यांकडे. कार आणि सरकार दोन्ही चालवतोय, मध्ये मध्ये खड्डे आणि अडचणी आहेत असं वक्तव्य मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल रस्ते सुरक्षा अभियानामध्ये या जो कार्यक्रम झाला त्यात केलं होतं आणि त्यांच्या या वक्तव्याला विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी टोला लगावलाय. उद्धव ठाकरे खूप चांगली कार चालवतात, पण ती कार जेव्हा चालवतात तेव्हा सगळं ट्रॅफिक थांबलेलं असतं अशी प्रतिक्रिया यावर फडणवीसांनी लगावली आहे. बघूयात नेमकं काय घडलं आणि त्या दोघांच्या म्हणजे उद्धव ठाकरेंचं वक्तव्य आणि त्यावर फडणवीसांची प्रतिक्रिया काय, बघूयात.
माझं वर्णन करताना आत्ता सांगितलं गेलं की मी उत्तम गाडी चालवतो. उत्तम चालवतो की नाही कल्पना नाही, पण सध्या कार आणि सरकार दोन्ही चालवतोय. मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर येत असतात, खड्डेही असतात, पण तरीसुद्धा स्टेअरिंगवरची पकड मी तशी काय सुटू देणार नाही.
ते ज्यावेळेस कार चालवतात त्यावेळेस सगळा ट्रॅफिक थांबलेला असतो, त्याच्यामुळे ते अतिशय चांगल्या प्रकारे कार चालवू शकतात. पण सरकार चालवताना असा ट्रॅफिक थांबवता येत नाही, त्याच्यामुळे कार चालवणं आणि सरकार चालवणं यात फार फरक आहे. एखाद्या गावात पराभव झाला, तसं तर मी माध्यमात बघितलं की जयंत पाटलांच्या सासूरवाडीत पराभव झाला, त्याच्यामुळे त्या ठिकाणी काही प्रतिष्ठा काही त्यांची लागलेली नसते, तिथले आपले कार्यकर्ते लढत असतात. पण त्याचवेळी पश्चिम महाराष्ट्रात चंद्रकांत दादांना इतकं टार्गेट केल्यानंतरही अतिशय चांगला विजय भाज भाजपला मिळाला, हे मात्र ते लोक विसरतात.
आणि यानंतर आपण बघणार आहोत गेल्या काही वर्षांमध्ये राज्यातल्या रस्ते अपघातांचा आलेख वाढताना दिसतोय. दरवर्षी दहा हजारांच्या वर अपघातात लोकांचा बळी जातोय, हजारो लोक जखमी होतात. अपघाताची नेमकी कारणं काय आहेत आणि त्यासाठी सरकार काय उपाययोजना आखतंय हे दाखवणारा हा स्पेशल रिपोर्ट.
रस्ते अपघातात राज्य दुसऱ्या क्रमांकावर. रस्ते सुरक्षा सप्ताह, पण अपघातांचं काय? सुरक्षित प्रवास कधी? नियम, संयम की यम?
आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही कर्तव्यदक्ष वाहन चालक बनून वाहतुकीच्या सर्व नियमांचं पालन करू आणि आमचं गाव, शहर, राज्य व देशाचा गौरव वाढवू.
राज्यातील अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांसह मंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नियमांचं पालन करण्याची घेतलेली ही शपथ. महाराष्ट्राचा अपघातांच्या संख्येत देशात दुसरा क्रमांक आहे. एवढंच नव्हे तर राज्यात दरवर्षी दहा हजारांच्या वर नागरिकांचा बळी अपघातात जातोय. त्यामुळं अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी राज्य रस्ते सुरक्षा अभियानाची सुरुवात मुख्यमंत्र्यांनी केली आहे. गाडी चालवताना नियम संयम पाळा, नाहीतर थेट यम भेटायला येतो असं सांगून मुख्यमंत्र्यांनी नियम पाळण्याचं आवाहन केलं.
या बाबतीमध्ये अपघाती मृत्यूच्या बाबतीत महाराष्ट्र नंबर एक दोन तीन वर नको आहे, तो महाराष्ट्र त्या यादीतच नको आहे, मला यादीतच नको आहे. आणि मृत्यू म्हटल्यानंतर आपण यम, यमाची गाठ आहे. मग हे यम जर असेल तर संयम आणि नियम हे शब्द सुद्धा फार महत्वाचे आहेत. संयम आणि नियम हे यमाला दूर ठेवू शकतात, यमावरती मात करू शकतात. म्हणून तर हे यमाच्या पुढे स आणि नि आलेलं नाही ना, की संयमातला स गेल्यानंतर यम, नियमातला नि गेल्यानंतर यम.
राज्यातील अपघातग्रस्त जागा वळणं लक्षात घेऊन अशा ठिकाणी ट्रॉमा केअर सेंटरची उभारणी करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
अपघात होऊ नये, होऊ नयेच, पण झाला तर जिथे आपण म्हणतो धोक्याचे वळण, अपघाती जागा, तिकडे किमान जास्तीत जास्त अपघात होत असतील, सगळ्या काही गोष्टी पटकन करता येणं शक्य नाही, पण अशा काही ठिकाणी ट्रॉमा केअर सेंटर ही असणे गरजेची आहे. पहिलं ट्रॉमा केअर सेंटर, मग I C U आहे, त्याच्यानंतर मग हॉस्पिटल.
अपघाताचं प्रमुख कारण अवैध वाहतूक असल्याचं परिवहन मंत्री अनिल परब यांनी म्हटलंय. तसंच यंदा दहा टक्के अपघातांचं प्रमाण कमी करण्याचा संकल्प असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
अवैध वाहतूक टाळा, कारण अवैध वाहतूक हे फार एक मोठं कारण आहे रस्त्यावरच्या अपघातांचं. तसंच पादचाऱ्यांनी देखील सगळे नियम हे पाळलेच पाहिजेत आणि त्यासाठी या आमच्या आव्हानाला प्रतिसाद मिळून येणारं आपलं जे वाहतुकीच्या माध्यमातून जे अपघात होतात ते दहा टक्के कमी करण्याचा निर्धार आपण केलेला आहे.
राज्यात गेल्या काही वर्षातील अपघात आणि मृत्यूंवर एक नजर टाकूयात. दोन हजार सोळा साली अपघातात बारा हजार नऊशे पस्तीस जणांचा मृत्यू झालाय. बावीस हजार दोनशे त्र्याहत्तर जण जखमी झालेत, तर एकोणचाळीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर एवढे अपघात झाले. दोन हजार सतरा साली अपघातात बारा हजार पाचशे अकरा जणांचे बळी गेलेत, तर वीस हजार सातशे सदुसष्ट जण जखमी झालेत. तब्बल छत्तीस हजार छप्पन्न एकूण अपघातांची नोंद झाली आहे. दोन हजार अठरा साली तर तब्बल तेरा हजार दोनशे एकसष्ट प्रवाशांचा रस्ते अपघातात मृत्यू झाला.
तर वीस हजार तीनशे पस्तीस जण जखमी झालेत. एकूण अपघाताचं प्रमाण पस्तीस हजार सातशे सतरा एवढं होतं. दोन हजार एकोणीस साली बारा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी जणांचा रस्ते अपघातात मृत्यू झाला. एकोणीस हजार एकशे बावन्न जण जखमी झाले, तर बत्तीस हजार नऊशे पंचवीस एकूण अपघात झाले. तर दोन हजार वीस या वर्षात अकरा हजार चारशे बावन्न जणांचा अपघातात मृत्यू झाला, तर एकूण अपघातांचं प्रमाण पंचवीस हजार चारशे शेहेचाळीस एवढं आहे.
महाराष्ट्रामध्ये एक हजार सत्याहत्तर ब्लॅक स्पॉट्स आहेत, म्हणजे असे स्पॉट्स ज्याच्यावर गंभीर अपघात होतात आणि तिथे लोकांचे बळी जातात, मृत्यू पडतात लोक. ही ब्लॅक स्पॉट्सची क-, संख्यासुद्धा कालांतराने कमी होणे अत्यंत आवश्यक आहे.
राज्यात तर प्रत्येक वर्षी अपघातांच्या प्रमाणात वाढ होताना दिसते. अनेक ठिकाणी ब्लॉक स्पॉटही ठरवण्यात आले, मात्र तरीही अपघातांचं प्रमाण कमी होताना दिसत नाहीये. शासनाकडून तर अपघात कमी करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, मात्र नागरिकांनीही नियमांचं पालन करणं तितकंच गरजेचं आहे, अन्यथा यमाशी भेट अटळ आहे, एवढंच या निमित्तानं सांगणं. Uday Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.
आणि आता पुढची बातमी आपण बघणार आहोत. देवेंद्र फडणवीस सरकारचं जे आधीचं सरकार होतं त्याच्यात अडचणी आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे त्यांच्या, कारण Jalyukt शिवार योजनेची आता खुली चौकशी होणार आहे आणि आता त्यासाठी सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव विजयकुमार यांच्या अध्यक्षतेखाली आणखी एक समिती गठीत करण्यात आली आहे. Jalyukt Shivar Abhiyan अंतर्गत अनेक कामं झालेली आहेत आणि त्यातल्या कोणत्या कामाची खुली चौकशी करायची यासाठी ही समिती गठीत करण्यात आली आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत. लसीकरणाच्या पहिल्याच दिवशी कोविन ॲपमध्ये झालेल्या गोंधळामुळे रविवार आणि सोमवारी म्हणजे दोन दिवस ही मोहीम थांबली होती आणि आजपासून म्हणजे मंगळवारपासून पुन्हा एकदा लसीकरण सुरू होतोय. कोविन ॲप सुरू झाल्यानंतर चार हजार लाभार्थ्यांना ॲपवरून मेसेजेस पाठवण्यात आले असली असल्याची माहिती मिळते. मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार असे आठवड्यातून चार दिवस लसीकरण केलं जाणार आहे. आणि लसीकरणाच्या तयारीचा मुख्यमंत्र्यांनी काल आढावा घेतला. आठवड्यातले चार दिवस राज्यातल्या दोनशे पंच्याऐंशी केंद्रांवर लसीकरण केलं जाईल. ही मोहीम अधिक प्रभावीपणे राबवून आरोग्य कर्मचाऱ्यांचं लसीकरण करून घ्यावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी काल केलं. शनिवारी शुभारंभ प्रसंगी राज्यात लसीकरण मोहीम यशस्वीरित्या राबवल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी या सगळ्याच यंत्रणांचं कौतुक केलं. कोविन ॲप सुरळीत सुरू झालं नसल्याचं मुंबई अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी म्हटलं. अनेकदा एका बूथवरच्या लाभार्थ्यांची नावं दुसऱ्या बूथवर देखील दिसत आहेत आणि त्यामुळे अडचणी वाढल्या आहेत. या संदर्भात त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी केलेली ही बातचीत.
लसीकरणाची थांबलेली मोहीम सुरू केली जाणार आहे का आणि बाकी इतर गोष्टींबद्दल बोलण्यासाठी आपल्याबरोबर अतिरिक्त महापालिका आयुक्त आहेत सुरेश काकाणी सर, आपण थेट त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर, अशा अनेक तक्रारी आल्या की ज्याच्यामध्ये ताप येणं, कणकण वाटणं किंवा अंगदुखीच्या, तर साधारणतः जर नऊशे सव्वीस जणांना लस देण्यात आली तर किती अशा तक्रारी प्राप्त झाल्या?
मुंबईमध्ये आपण एकोणीसशे सव्वीस लोकांना आपण लस दिलेली आहे आणि त्यामध्ये फार कमी म्हणजे साधारणतः दोन टक्के तीन टक्के लोकांना अशी तक्रारी जाणवतात की एखाद्याला ताप आला, एखाद्याला अंगदुखी झाली किंवा एखाद्याला अशक्तपणा आला.
हम्म. हम्म.
परंतु त्या तक्रारी फक्त एका दिवस होत्या, म्हणजे शनिवारी आपण कार्यक्रमाला सुरुवात केली, रविवारी, आणि आज त्यापैकी नव्याण्णव टक्के लोक एकदम व्यवस्थित आहेत, कुणालाही काही तशी अडचण आलेली नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि ह्या प्रकारच्या तक्रारी येतील हे आपण सर्व वैद्यकीय पथकामधील असल्यामुळे, आरोग्य सेवेतील सगळं असल्यामुळे त्यांना ही कल्पना होती आणि ते आज कुठलंही असं गंभीर अशी तक्रार आज कोणाची उद्भवलेली नाही.
हम्म. हम्म. सर, तुम्ही नव्याण्णव टक्क्यांचा उल्लेख केला तर एक टक्का असे आहेत का केस की ज्याच्यामध्ये गंभीर काही ॲलर्जिक रिॲक्शन झालेत?
एक मी नव्याण्णव टक्के यासाठी म्हटलं की काही टक्केची मला माहिती अजून माझ्याकडे येत आहे म्हणून नव्याण्णव टक्के म्हटलं आणि त्यामुळे एक टक्का म्हणजे हा जो आहे त्याचासुद्धा संध्याकाळी मला फीडबॅक मिळेल आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला माहिती मला देता येईल.
हां. हम्म. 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 सर, दोन दिवस मोहीम थांबवली गेली होती लसीकरणाची, कोविन ॲपच्या ज्या काही तांत्रिक अडचणी उपलब्ध तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्यामुळे, तर या तांत्रिक अडचणी दूर झाल्यात का आणि साधारणतः कधीपर्यंत म्हणजे मंगळवारपासून ही सुरू होते का?
तांत्रिक अडचणी दूर झालेल्या आहेत बऱ्याचशा आणि मंगळवार उद्यापासून म्हणजे आज सोमवार आहे, उद्यापासून आपल्याला ही सुरू करण्याच्या आपण प्रयत्नात आहोत.
हम्म, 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 हम्म,
आज संध्याकाळपर्यंत आमची सगळं सिस्टीम सेट होईल आणि संध्याकाळनंतर मग सगळ्यांना जे चार हजार लोक आहेत ज्यांना उद्या आपल्याला लस लसीकरण द्यायचं आहे त्यांना दूरध्वनी संदेश किंवा मेसेज हे दोन्हीपैकी एक निश्चितपणे जाईल आणि त्याच्यामुळे आपल्याला पुढची कारवाई करता येईल.
हम्म, हम्म. Praveen Shetty sir, Swati Lokhande, news eighteen Lokmat, Mumbai.
आणि पुढची बातमी आपण बघणार आहोत. राज्यात कोरोना रुग्णांची संख्या गेल्या कित्येक महिन्यामध्ये पहिल्यांदाच दोन हजारांच्या आत आली आणि प्रत्येक म्हणजे मृत्यूचा आकडा देखील आता कमी होत चाललाय. गेल्या चोवीस तासात कोरोनामुळे पस्तीस जणांचा मृत्यू झालाय आणि गेल्या चोवीस तासात एक हजार नऊशे चोवीस नवीन रुग्ण आढळले आहेत. एकीकडे राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्यातल्या पाचवी ते आठवीच्या शाळा सत्तावीस जानेवारीपासून सुरू करण्यासाठी राज्य सरकारनं हिरवा कंदील दिला आहे. अंतिम निर्णय मात्र स्थानिक प्रशासनावरच सोडण्यात आलाय. स्थानिक परिस्थितीनुसार तिथल्या स्थानिक प्रशासनानं याबद्दलचा निर्णय घ्यायचा आहे. यासाठी पालकांची संमती, शिक्षकांची आरटीपीसीआर चाचणीसह या आधीचे नियम यापुढे देखील लागू केले जाणार आहेत. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी यासंदर्भातली माहिती दिली.
पाचवी ते आठवीच्या शाळा ज्या आहेत त्या सुरू करण्यासंदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही विनंती केली होती आणि त्यांनी ती विनंती मान्य करून येणाऱ्या सत्तावीस जानेवारी या तारखेपासून आपल्या पाचवी ते आठवीच्या शाळा सुरू करण्यासंदर्भामधला आम्ही निर्णय घेतला आहे.
आणि पुढची बातमी आहे साताऱ्यातली. राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकारच्या काळात साताऱ्याच्या मेडिकल कॉलेजचं अनेक कामं श्रेयवादामुळे रखडली असं भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी म्हटलंय. तसंच शरद पवारांना विनंती करूनही कोणतेही लोकप्रतिनिधी ग्रेड सेपरेटरच्या भूमिपूजनावेळी आपल्या संकुचित विचारसरणी आणि नाकर्तेपणामुळे आले नाहीत आणि त्यामुळेच आपण उद्घाटन उरकलं असंही उदयनराजेंनी ठणकावून सांगितलंय. साताऱ्यात काही दिवसांपूर्वीच उदयनराजेंनी ग्रेड सेपरेटरचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात वाद झाला. पत्रकारांशी बोलत असताना उदयनराजेंनी काल चौफेर तोफ टाकली आहे.
कधी याचं लोकार्पण होणार? कुठला तरी एक पिक्चर आहे ना, त्यात मी त्यांना सांगितलं अबी के अब्बीच झालं. आता त्यांनी येऊ द्या घेऊ द्या, आता काय पण करू द्या, उद्घाटन हे ऑलरेडी झालेलं आहे. दोनदा उद्घाटन मला मला कळत नाही. म्हणजे एकदा समजा सिझेरियन झालं, परत ते मूल आत पोटात घालायचं, परत सिझेरियन करायचं, ही पद्धत मला तर काय कळत. असं कुठं काय कायद्यात लिहिलं आहे का की मंत्री असला तरच त्यांनी उद्घाटन करायचं? ते मंत्री जरी असले तरी पहिले ते आमदार आहेत किंवा खासदार आहेत, एवढंच ना. तर मी सुद्धा खासदार आहे आणि असा तसा नाही, भरपूर खास असलेला खासदार आहे. लोकांच्या बाबतीत लोकांच्या लोकांच्या जे काय जे काय महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत त्याच्या बाबतीत ते सोडवण्याची मला भरपूर खास आहे.
काल ग्रामपंचायत निवडणुकांचे निकाल लागले आणि यातल्या काही बातमी आता आपण बघणार आहोत. चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनेचे अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे आणि अशी चार मतं जास्तीची घेऊन सुनबाईंविरोधात ग्रामपंचायत निवडणुकीत सासूबाईंनी बाजी मारली आहे. अर्धापूर तालुक्यातल्या दाभड गावात सासू सुनेच्या लढाईत सासूबाई वरचढ ठरल्यात. रेखा दादजवार यांनी सुनबाई संगीता यांच्यावर विजय मिळवलाय. नांदेडमधली बातमी आपण बघतोय. डॉक्टर कल्याण कुमार हे चंद्रपूर जिल्ह्यातल्या चितेगाव ग्रामपंचायतीत निवडून आलेत आणि निवडणुकीत त्यांनी दणदणीत विजय मिळवला. दिल्लीतल्या जे एन यू मधून त्यांनी पीएचडी पूर्ण केली आहे आणि नागपुरात हायकोर्टात ते सामाजिक चळवळीत देखील सक्रिय आहेत आणि वकील म्हणून देखील ते यात काम करतायत. चंद्रपूरमधली बातमी आपण बघतोय. डॉक्टर कल्याण कुमार यांचा ग्रामपंचायत निवडणुकीत दणदणीत विजय झाला.
तर चंद्रपूर जिल्ह्यात विहीरगाव ग्रामपंचायतीत ईश्वर चिठ्ठीनं एका उमेदवाराला विजयी घोषित करण्यात आलं. कल्पना मडावी आणि आशा मडावी या दोन्ही महिलांना समान मतं मिळाली होती आणि ईश्वर चिठ्ठीतून आशा मडावी यांचा काल विजय झालेला आहे. चंद्रपूरमधली बातमी आपण बघतोय. पुढची बातमी आहे जुन्नर तालुक्यातल्या बस्ती ग्रामपंचायत निवडणुकीत एकाच पॅनलमधल्या दोन महिला उमेदवारांना समान मतं पडली आणि त्यामुळे तिथे मोठा पेच निर्माण झाला होता. अनिता सुनील गोरडे आणि वैशाली दिनेश शेलार या दोघींना समान मतं होती आणि यावर तहसीलदारांनी तोडगा काढत पाच वर्षांच्या मुलापुढे दोन चिठ्ठ्या ठेवल्या आणि त्यातली एक चिठ्ठी काढायला लावली. यात अनिता सुनील गोरडे यांची चिठ्ठी निघाली आणि त्यांना त्यानंतर विजयी घोषित करण्यात आलं.
मशीनवरती करायचे आहे. त्यामुळे संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी आणि संबंधित टेबलवरती द्यायचे आहे.
पुढची बातमी आहे सोलापूर जिल्ह्यामधली, कारण घाटणे ग्रामपंचायत ऋतुराज देशमुख हा सर्वात तरुण सदस्य ठरलाय. एकविसाव्या वर्षी ग्रामपंचायत सदस्य होण्याचा मान त्यांनी मिळवलाय. निवडणुकीच्या काळात त्यांनी तयार केलेला वचननामा चांगला चर्चेत होता आणि त्यालाच गाववासियांनी पसंती दिल्याचं या निवडणुकीत आता स्पष्ट झालंय. जळगावमधल्या भादली बुद्रुक ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तृतीयपंथी अंजलीनं बाजी मारली आहे. निवडणूक लढवण्यासाठी अंजलीला औरंगाबाद खंडपीठाचं दार ठोठवावं लागलं होतं. जळगाव तालुक्यातल्या भादली बुद्रुक या ग्रामपंचायतीची निवडणुकीत त्या जिंकून आल्यात. या निवडणुकीसाठी अंजली यांनी वॉर्ड क्रमांक चार मधून सर्वसाधारण महिला प्रवर्गातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तिच्या उमेदवारी अर्जावर हरकत घेत तो बाद केला होता. तृतीयपंथी असल्यानं तिला महिला प्रवर्गातून उमेदवारी घेता येणार नाही. मतदार यादीतही तिच्या नावापुढे लिंगाचा उल्लेख इतर असा असल्यानं तिला उमेदवारी नाकारण्यात आली होती. पण अंजलीनं हार मानली नव्हती. तिने आपल्या सहकारी तृतीयपंथी शमीभा पाटील यांच्या मदतीनं न्यायासाठी थेट हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाचे दार ठोठावलं होतं आणि आता त्यांचा विजय झालाय. आंतरराष्ट्रीय राजकारणातली एक महत्त्वाची घडामोड, कारण या आंतरराष्ट्रीय राजकारणात आज एक नवीन पर्व सुरू होणार आहे आणि त्या पर्वाचं नाव आहे जोसेफ रॉबिनेट बायडन ज्युनियर अर्थात जो बायडन. भारतीय वेळेनुसार आज रात्री साडेआठ वाजता शपथविधी सोहळ्याला सुरुवात होईल. सुरुवातीचे कार्यक्रम पार पडल्यानंतर दहा ते साडेदहाच्या सुमारास जो बायडन शपथ घेतील. त्यांच्यासोबत कमला हॅरिस या उपाध्यक्षपदाची शपथ घेतील. वॉशिंग्टन डीसीमधल्या कॅपिटल इमारतीच्या पश्चिम भागाला हा सोहळा पार पडेल. महिन्याच्या सुरुवातीला कॅपिटल हिलवर जी हिंसा झाली त्याच्या पार्श्वभूमीवर वॉशिंग्टन डीसीमध्ये सध्या अभूतपूर्व सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. अमेरिकेच्या राजधानीला त्यामुळे छावणीचं स्वरूप आलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. उच्च दर्जाचं प्रशिक्षण लाभलेले पंचवीस हजार नॅशनल गार्ड्स वॉशिंग्टन शहरात तैनात आहेत. त्याचबरोबर एफबीआय, स्थानिक पोलीस, सीआयएचे अधिकारी देखील या सगळ्या परिस्थितीवर बारीक नजर ठेवून आहेत. याआधी पार पडलेल्या शपथविधी सोहळ्यासाठी जेवढी सुरक्षा होती त्याच्या जवळपास अडीच पट सुरक्षा यंत्रणा यंदा सज्ज ठेवण्यात आली आहे. हा सोहळा नेमका कसा आहे यावर देखील आपण नजर टाकणार आहोत.
रात्री साडेआठ वाजता या शपथविधी सोहळ्याला सुरुवात होईल. सेलिब्रिटी वकील केक पाल्मर या सोहळ्याचं सूत्रसंचालन करतील. बायडन यांच्या पत्नीचा रेकॉर्डेड संदेश या कार्यक्रमात दाखवला जाईल. इतिहासकार गुडविन डनबार यांच्याकडून त्याचं समालोचन होईल कार्यक्रमाचं. रात्री दहा वाजता जो बायडन शपथ घेतील. शपथ घेतल्यानंतर बायडेन यांचं इनॅग्युरल स्पीच देखील होईल. अध्यात अध्यक्ष भाषण पहिलं होईल त्यांचं. बायडेन यांच्या पहिल्या भाषणाकडे त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष असेल. पॅनिन व्ह्यू नावाची औपचारिकता देखील यानंतर पार पाडली जाईल. बायडेन यांचं व्हाईट हाऊसमध्ये पहिल्यांदाच आगमन होईल. संपूर्ण सोहळ्याचं पहिल्यांदाच लाईव्ह स्ट्रीमिंग केलं जाणार आहे. आणि यानंतर आपण बघणार आहोत हार्पिक आणि न्यूज एटीनची फ्लॅगशिप मोहीम मिशन पाणीच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर आपण पोहोचलोय. सव्वीस जानेवारीला होणाऱ्या वॉटरथॉनसाठी आम्हाला देशाच्या कानाकोपऱ्यातून सध्या सहकार्य मिळतोय. बघूयात याच कार्यक्रमाची एक झलक.
स्वच्छता और पानी,
किसी ने कहा था, लोग प्यार के बिना रह सकते हैं, पानी के बिना कोई नहीं। आइए हम एकजुट हो जाएं हमारी जीवन रेखा को बचाने के लिए। जुड़िए न्यूज़ अठारह मिशन पानी के संग और बनिए जल रक्षक।
हमको बचानी है ये जिंदगानी।
आणि या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. काही वेळातच भेटणार आहोत स्पीड न्यूज बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान आढावा घेण्यासाठी. पहा फक्त News18 Lokmat.